सध्या नवमातांना झोपेची गंभीर समस्या आहे. Post partum depression, थकवा, दूध कमी येणे याचा थेट संबंध झोपेशी आहे. सध्या यूट्यूब आणि गुगलवर sleep after delivery, new mom sleep tips यासारख्या सर्चेसमध्ये मोठी वाढ दिसून येत आहे. नमस्कार, मी Doctor Smita Patil, the general physician in Atharva Bal Rugnalaya, Karad, स्वागत करत आहे आपलं मराठी यूट्यूब चॅनल, ज्याचं नाव आहे Arogyacha Gurumantra with Dr Smita Patil. आरोग्य तुमचं आणि गुरुमंत्र आमचा. आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, ते म्हणजे बाळंतिणीची झोप. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. डिलिव्हरीनंतर झोपेचा अभाव फक्त थकवाच नाही तर शारीरिक आणि मानसिक आरोग्यावर परिणाम करू शकतो. तर चला आपण पाहूया झोपेचं महत्त्व. आजच्या व्हिडिओमध्ये आपण झोप का महत्त्वाची आहे, झोपेच्या कमतरतेचे कोणते दुष्परिणाम दिसतात, बाळामुळे झोपेवर परिणाम होतो का, झोप सुधारण्यासाठी कोणते उपाय केले पाहिजेत, आयुर्वेदात झोपेचे महत्त्व आणि मानसिक आरोग्यासाठी झोप का महत्त्वाची आहे, या सर्व प्रश्नांची उत्तरे बघणार आहोत. 1. झोप म्हणजे काय आणि ती का आवश्यक आहे? ही एक पुनर्बांधणी प्रक्रिया आहे. आईचं शरीर डिलिव्हरीनंतर शारीरिक आणि मानसिक या दोन्ही थकव्यामुळे झिजलेलं असतं. अशा वेळेस झोप घेतली असता 1. मेंदू ग्रोथ हार्मोन रिलीज करतो, त्यामुळे शरीरातील पेशी दुरुस्त होण्यास मदत मिळते. 2. इम्युन सिस्टीम बळकट होते, त्यामुळे इन्फेक्शनचा धोका कमी होतो. 3. कॉर्टिसोल, जो की एक स्ट्रेस हार्मोन आहे, याची पातळी नियंत्रणात राहते. आणि 4. झोपेमुळे मानसिक शांती आणि भावनिक स्थिरता टिकते, त्यामुळे पोस्टपार्टम डिप्रेशनसारखे आजार टाळण्यास मदत होते. झोपेच्या कमतरतेमुळे शरीरावर कोणते दुष्परिणाम दिसून येतात? जर झोप पूर्ण झाली नाही तर सतत थकवा, डोळ्यांवर आणि शरीरावर ताण, मूड स्विंग, चिडचिड आणि तणाव आणि त्याचबरोबर शरीरात सायटोकाइन्स वाढतात. यामुळे स्नायू दुखणे, सांधेदुखी यांची वाढ होते. स्तनपान करणाऱ्या मातांमध्ये दुधाचे प्रमाण कमी होण्याचा धोका निर्माण होऊ शकतो. त्यामुळे हार्मोनल इम्बॅलन्स निर्माण होतो, जो की मानसिक अस्थैर्य निर्माण करू शकतो. लांब पल्ल्याचा परिणाम म्हणजेच डिप्रेशन, अँझायटी, थायरॉइड इम्बॅलन्स यासारखे परिणाम दिसून येतात.
बाळामुळे झोपेवर परिणाम होतो का? बाळ झोपलं तरी आईला प्रॉपर झोप का मिळत नाही? नवजात बाळांचे झोपेची सायकल ही 2 ते 4 तासांची असते. म्हणजेच बाळ दिवसभरात किंवा रात्री कधीही जागे होऊ शकते. त्यामुळे आईची झोप सतत तुटत राहते. त्यालाच आपण इंटरप्टेड sleep असे म्हणतो. त्यामुळे पूर्ण डीप स्लीपचा पल्ला गाठता येत नाही आणि यामुळे मेंदूची आणि शरीराची विश्रांती होत नाही. बाळाला स्तनपान करणं, डायपर बदलणं, बाळाचं रडणं या सर्व गोष्टी आईच्या झोपेवर थेट परिणाम करतात. डिलिव्हरीनंतर आईची झोप सुधारण्यासाठी आपण कोणते नैसर्गिक उपाय करू शकतो? 1. बाळ झोपलं की तुम्ही देखील झोपा. परंतु आई म्हणते, बाळ झोपलं आहे तर घरातली कामं उरकून घेते. परंतु तुम्हाला झोपेची गरज आहे. तुमचं शरीर स्वतःहून बरं होत नाही. 2. रात्रीच्या मदतनीसची शिफ्ट ठरवा. पतीने किंवा घरातील इतर कुणीही रात्रीच्या एका फिडिंगची जबाबदारी घ्या, जेणेकरून आईला एक सलग 3 ते 4 तास झोप मिळेल, जेणेकरून आईच्या शरीराला आराम मिळेल. 3. शांत अंधारात झोपेचं वातावरण निर्माण करा. फोन दूर ठेवा, स्क्रीन लाईट कमी करा. शरीरात नैसर्गिक मेलाटोनिन सिक्रीट होण्यासाठी अंधार आणि शांतता महत्त्वाची आहे. 4. झोपताना रोज दूध प्या. झोपण्यापूर्वी कोमट दूध प्यायल्याने त्यातील ट्रिप्टोफन हा अमिनो ॲसिड सिरॅटोनिन आणि मेलाटोनिन वाढवतो, जे की झोपेसाठी एक महत्त्वाचे हार्मोन्स आहेत. आयुर्वेदात झोपेची भूमिका. आयुर्वेदात झोपेचे महत्त्व काय आहे? आयुर्वेदामध्ये निद्रा ही शरीर टिकवण्यासाठी आवश्यक असणाऱ्या तीन स्तंभांपैकी एक मानली गेली आहे: आहार, निद्रा आणि ब्रह्मचर्य. ब्राह्मी, अश्वगंधा आणि शतावरी ही झोप सुधारण्याची नैसर्गिक औषधी आहेत. झोपेत सुधारणा झाल्यास शरीराचा अग्नी म्हणजेच पाचन संस्था सुधारते, स्तनदूध निर्मिती होते आणि मानसिक शांतता देखील मिळते. मानसिक आरोग्यासाठी झोप का महत्त्वाची आहे? झोप पूर्ण झाल्यास शरीरातील डोपामिन आणि सिरोटोनिन हे मूड नियंत्रक हार्मोन योग्य पातळीत राहतात. झोपेअभावी मातेला स्वतःच्या भावना हाताळणं अतिशय अवघड होऊन जातं आणि त्यामुळेच post partum anxiety किंवा post partum depression होण्याचा धोका वाढतो. नव्या आईसाठी झोप म्हणजे एक विश्रांती नव्हे, तर एक उपचार आहे. आईचं शरीर, मन आणि बाळाचं आरोग्य या तिघांच्या भल्यासाठी झोप अत्यंत आवश्यक आहे. ही माहिती उपयुक्त वाटली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Arogyacha gurumantra या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच आरोग्यविषयक नवीन माहिती घेऊन. धन्यवाद.